Syed Haroon Ali, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोड शहरातील सराफा मार्केटमध्ये विजय बीज भांडार ह्या लोकप्रिय दुकानात आलेलो आहे. आज आपण शेतकरीचं पाहिलं तर आज मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच पाऊस चालू आहे आणि शेतकरी हवालदिल आहे. म्हणजे शेतकऱ्याचं सर्व निसर्गावर अवलंबून राहतं, कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ. तर आता शेतकरी मशागतीसाठी खूप थोडे दिवस राहिलेले आहे. अवघ्या काही 7 दिवसात मिरग लागणार आहे. तर शेतकरी ह्या दुकानात आलेले आहे विजय बीज भांडारामध्ये. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया की वो कोणतं खत वापरू राहिले, यावर्षी मक्का जास्त लावणार आहे का कापूस जास्त लावणार आहे. सर नमस्कार दादा, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. सर आपलं नाव?
गजानन काळात्री.
बरं भैया, आज आपण आलो इथं विजय बीज भांडार दुकानात. काय म्हणजे नेमकं काय विक्री म्हणजे काय घ्यायला आलो आपण?
मी मिरची करता आलो होतो, थोडं खत घ्या करता.
अच्छा.
हा.
सिल्लोड तालुक्यामध्ये मिरचीचं हे पीक आहे प्रसिद्ध आहे आणि त्यामध्ये शेतकरी किती एकर मिरची लावलेली भैया?
3 एकर.
3 एकर. नेमकं कोणतं कोणतं खत टाकणार आहे?
आता पकाचं सोडणं आहे आम्हाला, थोडं पकाचं घ्या करता आलो तुम्ही.
अच्छा.
हां, पहिले 2 तोडे व्हायले.
बरं.
तर पकाचं 16 8 32 घेतलं आता.
बरं.
5 किलो.
बरं बरं दादा, तुमचं काय नाव?
माझं संतोष भिकावळकर.
अच्छा, कोणतं गाव? आमठाण्याहून आले का? काय काय लावून राहिले लागवड कशाची? बीटी करू राहिले, कापूस लावून राहिले का मक्का लावून राहिली?
मक्का.
मक्का लावून राहिले का?
मक्का लावला.
मागच्या वेळेस कापसामध्ये काही शेतकऱ्यांना म्हणजे खर्च जास्त आला, उत्पन्न कमी निघलं. यावेळेस कोणती मक्का लावून राहिले आपण?
यावेळेस 24-35.
24-35. खत कोणतं कोणतं टाकणार आहे त्याला?
खत टाकू 10-26 असं कोणतं तरी.
10-26 26. भैया नमस्कार, आपलं Dainik Lokfan न्यूजमध्ये स्वागत आहे. आपलं नाव सर?
दिलीप जाधव.
दिलीप जाधव. गाव सर कोणतं?
माझं पांगरी.
पांगरी.
हो हो.
नेमकं कोणतं पीक लावणार आहे आपण सध्या आता? काय मिरचीसाठी आले का अद्रकसाठी आले का कापसासाठी आले?
सध्या विषय असा आहे की मी सुद्धा जॉब करतो आणि शेती पण आहे.
अच्छा.
विषय मात्र असा आहे की आता मिरची लागवड झालेली आहे.
अच्छा.
मिरची तोंडाशी आलेलं जे पीक आहे ते तोंडाशी आलेलं पीक पूर्णतः नेस्तनाबूत झालेलं आहे पावसामुळे. खूप मोठा पाऊस झाला 2 दिवसापूर्वी आणि पूर्ण पीक हे जमीनदोस्त झालेलं आहे. आता पुन्हा आणखी आम्ही या ठिकाणी नवीन लागवडीसाठी म्हणजे मका, कपाशी सर्वच लागवड आपण या ठिकाणी करतो. मात्र विषय असा आहे की नेहमीप्रमाणे अगोदर आपण बघितलं 2 वर्षापूर्वी भाव खूप मिळाला होता कापसासाठी, खर्च निघाला बऱ्यापैकी, नफाही झाला त्यामध्ये. पण 2 वर्षापासून त्या ठिकाणी नफा निघू नाही लागला उत्पन्नामध्ये. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याची परिस्थिती आपण जर बघितली आणि शासनाला माझं एक या आपल्या न्यूजच्या माध्यमातून शासनाला एक सांगायचं आहे की शेतकरी जो आहे या ठिकाणी पूर्णतः हवालदिल झालेला आहे. आणि मी स्वतः या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून बघतो तर उत्पन्नाच्या खर्चाच्या व्यतिरिक्त उत्पन्न जे आहे तर ते त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मोलमजुरी जी आहे, तर मोलमजुरी करणाऱ्या लोकांना जास्त उत्पन्न निघते यामधनं.
बरोबर आहे.
या ठिकाणी बघितलं तर.
म्हणजे मजुरी जास्त झाली आणि उत्पन्नाची घट झालेली आहे.
म्हणून हो, मजुरी जास्त झालेली आणि घट झालेली आहे, खर्च कमी खूप सारा. हो.
आणि पीक विमा वगैरे काही भेटला तुम्हाला?
नाही, पीक विमा भेटला आहे आम्हाला 2 वर्षापासून.
बर
ठीक आहे, पीक विमा भेटतो, पण पीक विम्यातनं काही नाही होत है ना, खर्च खूप मोठा आहे, तेवढा तेवढा खर्च निघत नाही पीक विम्यातून.
बरं बरं बरं. आज शेतकरी हवालदिल आहे, कधी ओला दुष्काळ आहे, कधी सुका दुष्काळ आहे. आणि कृषी विभागाचे कॅबिनेट मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेब आहे आणि हे हवालदिल आहे शेतकरी. मी ह्या चॅनलमार्फत, ह्या वाहिनीमार्फत एवढीच कृषी विभागाला मागणी करेल की शेतकरीच्या पाठीशी राहावं सरकारने आणि शेतकरीला, गोरगरीब शेतकऱ्याला मदत करावी. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज सिल्लोड शहरातील आपण आज सराफा मार्केटमध्ये आलेलो आहे. आज मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच पाऊस चालू आहे आणि शेतकरी चिंतेत आहे, हवालदिल आहे आणि शेतकऱ्याचं सगळं निसर्गावर अवलंबून राहतं. कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ. आज शेतकरी चिंतेत आहे. खत भरणी चालू आहे, बी बियाणे भरणं चालू आहे. आज आपण सिल्लोड शहरातील बलदेव कृषी दुकानात आलेलो आहे. यामध्ये संतोष पाटील थोरात दुकानाचे चालक मालक योग्य दरात चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याला बी बियाणे आणि खत देत आहे. मी पुन्हा येईल. Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हां, विजय बीज भंडारचे मॅनेजर राजू भैया कर्तव्यदक्ष पद्धतीनं कार्य सांभाळत आहे कृषी विभागाचं आणि योग्य दरात शेतकऱ्यांना बी बियाणं, खत ची वाटप.